नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे धनत्रयोदशी, तर तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथं मी साध्या सिंपल पद्धतीने छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. मला तेवढी खास जमत नाही, परंतु मला जशा पद्धतीने जमते तशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. शुभ संध्याकाळ सर्वांना. आता जवळपास साडेसहा वाजून गेले आणि मी आत्ता साडी घातली. दिवसभर तर कामाच असतात आणि साडी घातल्यानंतर मला तेवढी कामं सुचत नाहीत, त्याच्यामुळं मग मी आत्ता रेडी झाले, कारण मला पूजा मांडायची आहे. आज आहे धनत्रयोदशी, तर तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता दिवाळी चालू झालेली आहे कालपासून, तर कालचा जो व्हिडिओ आहे तो अगदी छोटासा बनवलेला आहे, कारण मी बाहेर गेली होती आणि हे आणि पिल्लू देखील बाहेर गेले होते, त्याच्यामुळं आमची तर लाईटिंग वगैरे काहीच लावलेली नव्हती. आज देखील पिल्लू आणि हे बाहेर गेलेत, मी लाईटिंग वगैरे लावून घेतली, परंतु आकाशकंदील लावायचा बाकी आहे. मी आता लाईट्स वगैरे सर्व लावून दिले आहे आणि मला पूजा मांडायची. आणि मेन म्हणजे असं म्हणता येईल मोबाईल एक आणि काम अनेक असं झालं आहे, कारण माझ्या मोबाईलवरती एवढा लोड आहे ना, कारण लॅपटॉप खराब झाला आहे, पिल्लूचा क्लास आता सुरू होईलच. तर आहोंनी सांगितलं की पिल्लूचा क्लास जॉईन कर. तर मी आज धन्वंतरी देवांची पूजा मांडणार आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य इथं मी काढून ठेवलं आहे. ते साहित्य लागणार आहे ते काही काढून ठेवलं आहे, काही काढायचं बाकी आहे. फुलं वगैरे इथं आहेत. तर आता मी पूजा छान पद्धतीने मांडून घेईल, कारण प्रदोष काळामध्येच ही पूजा मांडायची असते. आता मला पिल्लूचा क्लास चालू करावा लागेल आणि आज फराळ बनवायला सुरुवात केली, म्हणजे मी घरी काहीच बनवलेलं नाही, परंतु इथं ही आहे बेसन पिठाची शेव, ही आहे मुगाची शेव आणि इथं बनवून घेतलेली आहे बुंदी. तर दोन वर्षापूर्वी आम्ही बुंदीच बनवली होती आणि खूप छान झालेली होती. तर बुंदी खाल्ल्यानंतर आहोंना त्रास होत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही यावर्षी देखील बुंदीच बनवली. आणि गेल्या वर्षी तर आमच्या सर्वांच्या तब्येती खराब होत्या, त्यामुळे आम्ही फक्त किराणा भरून ठेवला.
धनत्रयोदशीला पाच धान्य पूजले जातात, त्याचबरोबर धन्वंतरी देवाची देखील पूजा अर्चा केली जाते. तर माझ्याकडं फोटो वगैरे नाही, परंतु मी सुपारी ठेवून छान अशी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. संध्याकाळची दिवाबत्ती झाली, त्यानंतर फुलांची रांगोळी देवासमोर आणि इथं पूजा मांडली तिथं देखील काढून घेतलेली आहे. तर ही पूजा मांडण्यासाठी कलश स्थापित करावा लागतो. त्याचबरोबर गणपती बाप्पा, धन्वंतरी देवाची मूर्ती असेल तर ती किंवा फोटो असेल तर तो, आणि लक्ष्मीची देखील पूजा अर्चा करून घ्यावी लागते. पाच धान्य पूजावे लागतात आणि धन्वंतर देव हे आयुर्वेदाचे देव आहेत. समुद्र मंथनाच्या वेळी त्यांचा जन्म झालेला आहे, त्यामुळेच आयुर्वेदामध्ये ज्या काही गोष्टींना अत्यंत महत्त्व आहे, म्हणजे जे मसाले वगैरे असतात त्याचं आजच्या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवला जातो. त्याचबरोबर धने आणि गूळ हा जो नैवेद्य आहे तो अगदी मेन आहे. तर आज धनत्रयोदशी तर आहेच, त्याचबरोबर यमदीपदान देखील आजच्या दिवशीच केले जाते. आपल्या घरामध्ये कोणाला अचानक काही अकाली दुर्घटना घडू नये यासाठी पूजा केली जाते.
मोठा असेल पण काय करायचं?
यमदीपदानचा जो दिवा आहे तो बनवण्यासाठी गव्हाचं पीठ आणि हळद घ्यायची आणि त्याचा दिवा बनवून घ्यायचा. तो आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला त्या दिव्याची वात करून ठेवायचा, यामुळे अगदी चांगलं असतं. तर पिल्लू आणि आहो गेले होते फटाके आणायला आणि खूप सारे फटाके घेऊन आलेत. आता मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.